प्रकरणामध्ये जिल्ह्यात आणि राज्यात आता राजकारण होतंय आणि जे पालकमंत्री होते आधीचे त्यांना आता टार्गेट केलं जातं या सगळ्या ह्याच्यात.
टार्गेट अजून टार्गेट नाही, टार्गेट केलं जात आहे असं काय संबंध आहे त्यांचा? मग हे कोण आहेत त्यांचे? ते स्वतःच मानलेत ना. आणि पालकमंत्री यांनी 12 डिसेंबरला या राज्यामध्ये RR Patil साहेबांचं एका स्टेटमेंटवरती, ते बी त्यांना हिंदी नीटनाटकी येत नव्हती, मला वाटतं त्याच्या मनात ती भावना नसेल RR पाटलांची, बरं का. रामशे बंधूचा ते कोण हिरो का काय निर्माता हिंडला म्हणून विलासराव देशमुखांचं मुख्यमंत्रीपद गेलंय. मुलीचे मार्क वाढवले म्हणून निलंगेकर पाटील साहेबांचं मुख्यमंत्रीपद गेलं. RR पाटलांचं बडे बडे शहरों में छोटी छोटी घटना असं काहीतरी स्टेटमेंट झालं, डायरेक्ट मुंबईला अंजनीला पाठवले. ह्या 12 डिसेंबरला आपले एक्स गार्डियन कोणत्या भाषेत बोललेत तुमच्या समोर? त्या क्लिप का परत फिरवत नाहीत तुम्ही?
मग त्याचा राजीनामा मागणार का तुम्ही?
अहो एक मिनिट ऐका, मी कुठं राजीनामा मागतो? ते राजीनामा वगैरे ते निर्णय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री करतील. ते काय भाषेत बोलले? महाराष्ट्रातल्या कोणत्या जिल्ह्यात किडनॅपिंग होत नाहीत का? मर्डर खून होत नाहीत का? साऱ्या देशामध्ये म्हणजे तुम्ही समर्थन देताय का या संतोष देशमुखच्या खून करणाऱ्याला? ती तुमची लँग्वेज काय, बॉडी लँग्वेज काय आहे त्यांची? मग कोणताही तुम्ही पत्रकार बांधवांना माझे हात जोडून पाया पडून विनंती आहे, हा त्या लँग्वेजवरती तुम्ही का बोलले नाही? अतिशय सुंदर स्टेटमेंट आहे का ते? आणि कुठून करताय तुम्ही? गोपीनाथ गडावरून. गोपीनाथ मुंडे साहेबांची समाधी असलेलं ठिकाण आहे ते. त्या समाधीच्या ठिकाणावरून जे स्टेटमेंट झालेलं आहे जरा तुमच्या पोर्टलवरती काढून टाकलंय का आहे जागेवर सगळ्या मीडियाच्या? माझी महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला विनंती आहे की ते स्टेटमेंट बघा, ती बॉडी लँग्वेज बघा. आणि त्याच्यामध्ये बी चष्मा असा ढकली ते स्टाईलमध्ये. अहो तुम्ही कोणत्या दुनियात येत वागत आहे कसं असं स्टाईल चष्मा? संतोष देशमुखच्या खून प्रकरणाच्या याला उत्तर देताय तुम्ही मीडियाच्या समोर, आणि तुमची स्टाईल काय आहे धनु भाऊ? भाऊ म्हणतो मी तुम्हाला. मग याचा अर्थ असा आहे की तुम्हाला सिरियसनेस काय आहे का? संतोष देशमुखचं झालं असं कुठे बी होत असतं असं म्हणले ते. तुमच्या ह्याच्यावर आहे का? नसलं तर टाका ना परत एकदा.